सेमी या मैदानातला ओपनचा दोन सुटतोय. लढत आहे. एकला बिंजोरचा बादशाह अडवली कल्याणचा मथुर आहे. बाहेरून दोन ला कर्जत, तीन ला बोनवलीकर, चार ला लेंगरेकर, पाच ला बुलढाणा एक्सप्रेस. एक हजार किलोमीटरवर बैल मैदानात इथं उपस्थित झाला. पैसे कमवायला नाही हो, नावासाठी बैल मैदानात आला. बाब्या आणि डोंगरिया या मैदानात सर्वात जास्त लांब आलेला हा बैल जोड आहे.
असं शांततेत उभं राहा ना, हाणायची वेळ नका येऊन देऊ. आपण शांततेत उभं राहा, माणसं आहेत आपण राव.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या,
सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला. बघा डोंगरिया कसा पळतोय, पर्याल बाजीराव पळतोय, सुंदर लढत इकडं बलमा पळतोय. डोंगरी आणि बाब्या आणि आड्याल बादर आणि चिक्या, बादर चिकी चिक्या क्या डोंगरी एका इकडे लक्ष्मण. तीन गाड्यात लढत झाली. इकडे आड्याल पळाला मथुर आणि लक्ष्मण, मधी पळाला चिक्या आणि बादल आणि त्याच्या पर्याल
ए स्क्रीन समोर गर्दी करू नका, फक्त पंचांनी थांबा तिथं.
लांबून बघा, समोर जाऊ नका.
पळाला डोंगरी आणि बब्या. तीन गाड्यात लढत झाली. पंच निर्णय देणार आणि पंचांचा निर्णय अंतिम असणार.
स्लो स्लो करा, स्लो करा,
डोळ्याचा पारणा भेटेल फक्त निकाल पायावरती आहे.
सावकाश. हा,
कुणाचा पाय पुढे आणि कुणाचा पाय माग बघा.
स्लो करा पुढे थोडा, सावकाश पुढे घ्या.
ड्रायव्हरची कमाल आहे, पायाचा निकाल आहे.
अरे बाप, घ्या पुढं, घ्या पुढं. ही गाडी आली करते.
निकाल हा पायावरती आहे. दोन्ही दोन्ही साईड चेक करा, दोन्ही साईड चेक करायचंय.
परत बघा,
अय गोंधळ करायचा नाही इथं पुणे. काय शांततेत निकाल ऐकून घ्यायचा, गडबड गोंधळ कोणी करायचा नाही. कुणाची गाडी बसू द्या, अजिबात धिंगाणा करायचा नाही इथं.
तिघांना पण वाटतंय माझीच बसली, परंतु निकाली पंचा निकाल देणार आहे तो अंतिम राहणार आहे. दोन्ही बाजू चेक करा.
निकाल आहे तो योग्यच देणार आहे.
या ठिकाणी पृथ्वीबाबा खुटखुटवाड खिल्लार प्रेमी या ठिकाणी आवाजून मैदानात उपस्थित झाले, त्यांच्या ठिकाणी सरच्या स्वागत आहे.
पंच निर्णय घ्या.
ज्ञानेश्वर माऊली रथाचे मानकरी आपण या ठिकाणी स्टेज करायचं आहे. सेमी फायनल दोनचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल दोन मध्ये खरोखर या ठिकाणी माणसांच्या छातीचं ठोकं वाढलं असा निकाल झाला आणि त्याचा या ठिकाणी पंचांचा निकाल आहे. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी राजू शेठ जुगदार कल्याण आणि रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण या गाडीचा एक नंबर आला.
चला मैदान मोकळं करा.
उजवीला बैल पळाला.
रणवीर राहुल अडवली कल्याणकरांचा मथुर आणि डावीला बैल पळाला खटाव तालुक्यातील मुलुक मैदानी तोप राजेश्वर जुगदर कडणकरांचा लक्ष्मणराव.
अरे मैदान मोकळं करा, चला सगळे. ए पाठीमागे चला सगळे.
सुंदर गाडी आणली. विषयीबाचा आहे. गाड्या सुटल्या आणि लढत चालू आणि सेमी तीन मध्ये सुंदर गाड्या आणि सुंदर अशी लढत आहे. मथुरच्या गळ्यात आदत आहे, पड्याल भरमाय, आड्याल इकडे घरचा साज आहे. सुंदर गाड्या पाहतात, गाड्यावरती लक्ष द्या. लढत आहे आड्याल मथुर पड्याल बकासूर, आड्याल कॉकटेल पड्याल बादल. सुंदर अशी सुंदर अशी लढत. माग बघा, उठा उठा उठा, बघा कोण लागले. कसं आहे हे क्षेत्र आहे. बाहेरून या, बाहेरून या, बाहेरून या, बाहेरून या.
कसं आहे कसं आहे बघा, मैदानाकडे बघा जरा, टावेल बघा.
इकडं
गाडी शौकीनांची गर्दी.
ए बा त्याला बाजूला घ्या.
बापू सेमी फायनल एक एक लाईन घ्या आणि गाड्या सोडा. सज्ज झाला, गाड्या सुटल्या, लढत चालू झाली. भव्य आणि दिव्य मैदानाचा सेमी फायनल एक पोहोचतोय आणि एक मध्ये धुळ आवडायला सुरुवात झाली. मागे या, मागे सर्व आनंद घ्या. हे बैलगाडीचं क्षेत्र आहे. ज्या बैलगाडीच्या क्षेत्रामध्ये काही कधी आणि कसंही घडू शकतो. हा पडलेले उठा. कशी परंपरा आहे. अहो समोर समोरचे प्रेक्षक सावध राहा.
स्टेज समोर स्टेज समोर सगळी पब्लिक बाजूला करा.
राहुल भाई पाटील आठवली कल्याणकरांचा
गर्दी मांडपासमोरची गर्दी सगळी कमी करा.
हो पडायला येणार पलीकडे या.
चला, स्वतःच्या जबाबदारीवरती मैदान पहा.
निकाल आले नाहीत अजून म्हणून थांबलोय बक्षीस पुकारायचं. निकाल आल्यानंतर बक्षीस पुकारलं जाणार.
गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या.
सेमी चार सुटला आणि लढत चालू झाली.
चार पळतोय, चार मध्ये लढत चाल चालू आहे. सुंदर गाड्या पळताय, सुंदर गाड्यामध्ये लढत चालू आहे. अलीकडे मथुर आणि सुंदर आहे, पलीकडे सोने, तिकडं नीलामचा सुंदर आहे. सुंदर अशी लढत, अलीकडे मथुर, पलीकडे नीलाम.
सुंदर सुंदर
मथुरचं निर्वाद वर्चस्व.
सुंदर सुंदर गाडी पळाली.
सहा सात सेमी फायनल पाच सहा आणि सात. हा अवस्था बघा, डोळ्या आणि अवस्था बघा काय होतीये. उठा येत नाही, बसा येत नाही, त्यात गारठ्याचे दिवस. कमोडचा वापर ते पण घरी असेल तर.
आओ माग घ्या.
पाच सहा सात आणा.
चला, सेमी फायनल पाच सहा सात वाले गाड्या येऊ द्या. गाडी मालक चला, गाड्या येऊ द्या. बाकीचे मैदान मोकळं करा. चला पटपट.
गणेश बरोडे यांच्याकडे सामान.
की करायत तेला करंजापूर, चारला मुरुम, पाचला अडवलीकर, सहाला जंक्शन, सातला उरुळी, आठला पाडेगाव आणि नऊला शिरवळकर. काही घडू शकतं कारण हा आठ पायाचा माळा आहे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी एक सुटला आणि एक मध्ये लढत चालू आहे. कोण होतं फायनलला पात्र? कसा धुळा आणि धुळ्याबरोबर गती आहे. अतिशय सुंदर मथुर आणि बकासूर. हा बघा किती गुंडाळे बघा, गुंडाळे किती बघा.
चला मैदान मोकळं करा, गाड्या वळवा. हो.
ए इथं वर वर बसलेले उतरा बरं साहेब खाली. चला सगळे साहेब बाहेर व्हा त्या इथं. चला सगळे बाहेर व्हा. ए पोरांनो, ए बारक्या उतरा खाली. चला सगळे, चला सगळे उतरा खाली तिथून. ए चला सगळे बाहेर व्हा.